धुळीवंदनची सकाळ ह्या छोट्या मुलींपासून झाली. माझ्या बहिणींचं आगमन झालं होतं होळी खेळण्यासाठी. भाईने तर होळी खेळायला सुरुवात सुद्धा केली. सकाळपासून सर्वांना कलर लावून झालेला होताच, फक्त पप्पा इकडे तिकडे फिरत होते म्हणून लावू शकली नव्हती. चला, पप्पांना पण कलर लावून झालेला आहे. होळी निमित्त आईने सर्वांसाठी रवेली बनवली होती, जी की आईची स्पेशल डिश आहे. रवेली तर खूपच खूपच टेस्टी झाली होती. नंतर ज्या मुली पोसत मागायला आल्या होत्या त्याच्यामध्ये नवरा, नवरी आणि करवले बनले होते. माझ्या घरच्यांना ते इतके आवडले होते की ते सर्व गेले होते त्यांच्यासोबत फोटो काढायला. सर्व फॅमिली एकत्र असली की एक वेगळीच मजा असते, नाही का? आम्ही एकत्र बसून थंडा पिला आणि जेवण केलं. आम्ही जेवण करत होतो तोपर्यंत यांचं मुलं वर्सेस मुली युद्ध चालू होतं. कोण जिंकलं माहिती नाही, पण मज्जा मात्र खूप केली. भाईने इतका छान कलर लावून दिला होता की बाबा माझे फोटो काढत होते. आता होती वहिनींची बारी. आमच्या इकडे दरवर्षी कितीही कलर आणा, पण हा कलर तर परमनंटच आहे. वहिनी आणि मामी एकमेकांना.